राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आली आहे, नवीन अपडेट आलेली आहे. तर गेल्या 2 दिवसापासून लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ वाटपाला सुरुवात झालेली आहे. 23 जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेसाठी सर्व पात्र असलेल्या महिलांना लाभ वाटण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ बहुतेक महिलांकडे पोहोचलेला आहे. तर तुमच्या देखील खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेत का ते नक्की चेक करून पहा. तुम्ही मेसेज पण तुमचा चेक करू शकता की बँकेचा कुठला मेसेज आला आहे का, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले आहेत का. कारण गेल्या 2 दिवसापासून सर्व लाडक्या बहिणी ज्या ज्या या योजनेसाठी पात्र आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर याबद्दलचाच हा नवीन व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आपण खूप दिवसापासून ह्या बातमीची वाट पाहत होतो. सर्व लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे. आता लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर जानेवारीचे 1500 रुपये जर तुमच्या खात्यात आले असतील तर मला लगेचच कमेंट करून सांगा की तुमचे जानेवारीचे पैसे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींचे पैसे नाही आलेत अजून खात्यावर त्यांनी देखील मला कमेंट करून सांगा की तुमचे पैसे अजून तुमच्या खात्यात जमा झालेले नाहीयेत, जेणेकरून आपल्याला हे समजेल की महाराष्ट्रामधील कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहेत आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये अजून पैसे वाटप होणे बाकी आहे. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. लगेच मला कमेंट करून सांगा तुम्हाला पैसे आलेत का नाही आलेत. ज्या महिलांच्या खात्यात अजून पैसे आलेले नाहीयेत तर आता त्या काळजी करत असतील, त्यांना आता टेन्शन आलेलं असेल ही माहिती बघून, किंवा आणखीन आजूबाजूला पैसे आले, ओळखीच्या आजूबाजूवाल्या मैत्रिणींना पैसे आलेत पण मग मला पैसे का नाही आले, असे जर तुम्हाला काळजी वाटत असेल तर काळजी करायची गरज नाहीये. 26 जानेवारीपर्यंत अजून आपल्याकडे वेळ आहे. तर 26 जानेवारीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणार आहेत. मात्र तुम्ही या योजनेसाठी पात्र असले पाहिजे, कारण मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे की आता सर्व अर्जांची छाननी होणार आहे आणि त्या छाननीमध्ये, त्या पडताळणीमध्ये जर तुमचा फॉर्म पात्र ठरला तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. तर तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला 26 जानेवारी, जास्तीत जास्त ह्या महिन्याच्या 31 जानेवारीपर्यंत तरी तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. तर काळजी करायची गरज नाहीये, ह्या महिना संपायच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत.
तर मीडियाच्या रिपोर्टनुसार सर्व लाडक्या बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. महिला बालविकास अधिकारी अदिती तटकरे मॅडमने 26 जानेवारीला सांगितल्याप्रमाणे त्याच्या अगोदरच म्हणजे 24 जानेवारीपासूनच महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे सर्व पात्र महिलांच्या खात्यात 26 जानेवारीपर्यंत 1500 रुपये जमा होणार आहेत. मागील महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यात देखील सर्व लाडक्या बहिणींना हा डिसेंबरचा हप्ता होता तो महिन्याच्या शेवटला म्हणजे जेव्हा महिना संपत आला तेव्हाच त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले होते. डिसेंबरचा लाभ देखील आपल्याला महिन्याच्या शेवटला मिळाला होता आणि आता देखील हा 7वा हप्ता जानेवारीचा नवीन वर्षाचा पहिला हप्ता आपल्याला महिन्याच्या शेवटला मिळत आहे. तर ह्या महिन्याच्या शेवटला सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तर जर तुम्हाला अजून असं काही समजलं नसेल तर तुम्ही आत्ताच तुमचा मेसेज चेक करा, त्या मेसेजमध्ये तुम्हाला समजेल. तुम्हाला जर मेसेज आला असेल तर तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये नक्कीच जमा झाले असेल. जर तुम्हाला मेसेज नसेल आला तर तुम्ही तुमच्या बँकेच्या ॲपमध्ये जाऊन देखील बघू शकता की तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये लाडकी बहीण योजनेचे जमा झालेत का नाही. आणि जर तेही करता येत नसेल तर तुम्ही डायरेक्टली जाऊन बँकेमध्ये पण चौकशी करू शकता, तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता जमा झालाय का, हे तुम्ही बँकेत जाऊन देखील चौकशी करू शकता. तर आता जानेवारीचे तर 1500 रुपये मिळाले, पण आता सर्व लाडक्या बहिणींना असं वाटतंय की 2100 रुपये कधी मिळणार, तर जेणेकरून जो आतापर्यंत आपल्याला 1500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळत होते ते आता आपल्याला 2100 रुपये मिळणार असं महायुती सरकारने निवडणुकीदरम्यान सांगितलं होतं. मग आता सर्व लाडक्या बहिणीचं लक्ष लागून राहिलेलं आहे की 2100 रुपयाचा हप्ता कधी मिळणार. यावरती ह्या प्रश्नाचं उत्तर देताना महिला व बालविकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांनी असं सांगितलं आहे की 2100 रुपयाचा हप्ता आम्ही मार्च नंतर सुरू करणार आहोत. तर मार्च नंतर आपल्याला 2100 रुपयाचा हप्ता सुरू होऊ शकतो, तोपर्यंत आपल्याला 1500 रुपयातच गोडी मानावी लागणार आहे. मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला पैसे मिळालेत का नाही. माझ्या खात्यावर तर पैसे जमा झालेलेच आहेत, जर तुम्हाला देखील मिळाले आहेत तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीयेत त्यांनी देखील मला कमेंट करून सांगा. पण तुम्ही काळजी करायची गरज नाहीये, ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. पण तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र असाल तर, कारण आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता सर्व फॉर्मची पडताळणी सुरू झालेली आहे आणि जर त्या पडताळणीमध्ये म्हणजे ह्या परीक्षेत जर तुम्ही पास झालात तरच तुम्हाला परीक्षा पास झाल्यानंतरचा रिझल्ट गोड ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या पडताळणीमध्ये जर पात्र ठरलात तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयाचा हप्ता ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, लवकरच तुमच्या खात्यात देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तर हीच महत्त्वाची नवीन अपडेट आली होती जी मी लगेचच तुमच्याबरोबर शेअर केली. माझ्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन अपडेट लाडकी बहीण योजनेबद्दलचे बघायला मिळतात. आता मी एक नवीन सुरू केलेला आहे, ज्या माझ्या माता भगिनींना यूट्यूबवर करिअर करायचं आहे, यूट्यूबवर काहीतरी नवीन सुरुवात करायची आहे, यूट्यूबवर चॅनल उघडायचं आहे, तर त्या बाबतीत देखील मी आता व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. जर तुम्ही देखील विचार करत असाल की मला पण यूट्यूबवर काहीतरी करून दाखवायचं आहे, मला पण यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे आहेत, तर हे व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकत आहे. तुम्ही माझ्या चॅनलच्या हिस्ट्रीवर जाऊन चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला यूट्यूबवर येण्याआधी तुम्ही काय करायचे, कशा प्रकारचे व्हिडिओ टाकायचे, तुम्ही कसे लवकरात लवकर तुमचं चॅनल मॉनिटाईज करू शकता, कसे यूट्यूबवरनं लाखो रुपये कमवू शकतात, याबाबतच्या सर्व टिप्स मी टाकलेल्या आहेत. तर ते एकदा व्हिडिओ चेक करा. जाण्याआधी माझ्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.